नमस्कार, ए एम के न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी. हरियाणा विधानसभा निवडणुकीमध्ये नांदेडमध्ये भाजपा जल्लोष करण्यात आला. A M K news Nanded.
हरियाणामध्ये तिसरी वेळेस प्रचंड बहुमतानं भारतीय जनता पक्षाची सरकार आली, त्यानिमित्त पूर्ण देशातच जल्लोषाचं वातावरण आहे. नांदेड महानगर भारतीय जनता पक्षातर्फे आज शिवाजी पुतळ्याजवळ जल्लोष करण्या आनंद वाटा परत आपलं मिठाई वाटून आतिषबाजी करून आनंदोत्सव जल्लोष करण्यात आला. आणि आज सर्व कार्यकर्त्यामध्ये एक या विजयीमुळं एक आनंदाचं वातावरण आहे आणि त्यामुळं आज हा जल्लोष करण्यात आला. आणि आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि महाराष्ट्राचे नेते आमचे नेते देवाभाऊचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो की त्यांच्या सर्व कार्यामुळं हरियाणामध्ये आज स्पष्ट असं बहुमत मिळालं आणि हरियाणामध्ये निवडून येणाऱ्या सर्व आमदारांचं मी अभिनंदन करतो.
येणाऱ्या काही दिवसात विधानसभा महाराष्ट्रातल्या.
ते स्पष्ट बहुमत भारतीय जनता पक्षाचं आणि युतीचं येणार आहे, यात काही शंका नाही. आणि आज या विजयामुळेही महाराष्ट्रामध्ये एक चांगलं वातावरण झालेलं आहे आणि याचा जरूर फायदा होईल आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल यात तीळ मात्र शंका नाही.